Takwade येथील बी.एच. पाटील कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त Ichalkaranji येथील अनाथ आश्रममधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. मंडळाच्या वतीने नेहमीच अनावश्यक खर्चाला फाटा देऊन सामाजिक कार्य हाती घेण्यात त्यांच्या या समाजकार्याचे सध्या सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. यावेळी उपस्थित मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य रोहित पाटील, अध्यक्ष शिवानंद जंगम, दीपक पाटील, ग्रामपंचायत सदस्या सुजाता पाटील, वर्षा पाटील, सुधीर पाटील व मंडळाचे जीवाभावाचे कार्यकर्ते अनिल पाटील, सोमनाथ जंगम, जगदीश पाटील, विकास पाटील, योगेश पाटील, सचिन पाटील, सुनील जंगम, नितीन पाटील, संकेत पाटील, जावेद अपराज, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते सचिन पाटील यांचा वाढदिवस ही अनाथ मुलांच्या बरोबर साजरा करण्यात आला. पत्रकार शहेनशाह नदाफ, टाकवडे, Satark Live channel.